लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर भाजपचा मीडिया सेल कसा अपयशी ठरलेला होता यावरती भाष्य करणारा भाऊ तोरसेकर यांनी आपल्या pratipaksha चॅनलवरनं एक व्हिडिओ बनवलेला होता. हा व्हिडिओ भाजपच्या मीडिया प्रभारी shweta shalini यांच्या इतका जिव्हारी लागला की त्यांनी संतापून भाऊ तोरसेकरांना कायदेशीर नोटीस बजावलेली होती. पण आता हीच नोटीस मागे घेण्याची वेळ त्यांच्यावरती आली आहे. shweta shalini यांनी केवळ भाऊ तोरसेकरांवरच नाही तर चेतन दीक्षित यांना सुद्धा कायदेशीर नोटीस बजावलेली होती. shweta shalini यांनी एक्सवर ट्विट करून भाऊंना कायदेशीर नोटीस पाठवल्याची माहिती दिली. आकार DG9चे पत्रकार प्रभाकर सूर्यवंशी यांनी ह्याबद्दल एक व्हिडिओ बनवलेला होता. त्यामध्ये ते असं म्हटले होते की आम्ही हिंदुत्ववादी भूमिका घ्यायचो आणि नकळतपणे तुमचा प्रचार व्हायचा आणि लोक आमच्यावर डाव्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला हिणवायचे, पण आम्ही केवळ आणि केवळ हिंदुत्ववादी विचारांसाठी मूग गिळून गप्प बसलो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी तर भाऊ तोरसेकरांनी उघड उघड भाजपचा प्रचार केला. त्यात मी म्हणजे प्रभाकर सूर्यवंशी आणि सुशील कुलकर्णी सुद्धा भाऊसोबत होतो. पण केवळ एका व्हिडिओमुळे जर तुम्ही त्यांना नोटीस पाठवत असाल तर ते योग्य नाही. श्वेता शालिनींच्या ट्विटनंतर सोशल मीडियावर श्वेतांवर जोरदार टीका झाली होती. तसंच भाजपातील वरिष्ठ नेत्यांकडनं सुद्धा त्यांना समज देण्यात आलेला होता. त्यानंतर shweta shalini यांनी कायदेशीर नोटीस मागे घेतली आहे. याशिवाय shweta shalini यांनी भाऊ तोरसेकर यांची माफी सुद्धा मागितली आहे. त्यानंतर त्यांनी एक ट्विट केलं आणि त्यामध्ये लिहिलं होतं की आदरणीय भाऊ तोरसेकर, आपण माझ्याविषयी नुकताच एक व्हिडिओ बनवला. तुमची प्रतिमा एक ज्येष्ठ सुजाण पत्रकार अशी माझ्या मनामध्ये आहे आणि एक स्पष्ट वक्ता पत्रकार म्हणून मला आपल्याविषयी प्रचंड आदर सुद्धा आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही म्हणता तुम्ही मला ओळखत नाही, कधी भेटला नाही, मग काही मोजक्या लोकांच्या ऐकण्यावरून कोणतीही शहानिशा न करता माझ्याविषयी व्हिडिओ बनवणं तुमच्यासारख्या वरिष्ठ पत्रकाराकडनं अपेक्षित नव्हतं. माझी बाजू समजून न घेता तुमच्यासारख्या प्रतिभावंत पत्रकारानं कोणाच्या सांगण्यावरून एकतर्फी व्हिडिओ बनवणं याची मला अपेक्षा नव्हती. याच दुःखातून मी आपणास एक लीगल नोटीसही पाठवली. फक्त आपल्या माहितीसाठी सांगू इच्छिते की 2024च्या लोकसभा निवडणुकीत माझ्याकडे मीडिया आणि जाहिरात किंवा कोणत्याही प्रकारचं काम कोणत्याही कंपनीला देण्याचं कोणतेही अधिकार नव्हते. त्यामुळे कोणालाही मदत करणं, विशेष करून विरोधी विचारसरणीच्या लोकांना मदत करणं तर शक्यच नाही. आपणास कोणीतरी चुकीची माहिती दिली आणि त्यातून हा प्रकार घडला. पक्षाची एक कार्यकर्ता म्हणून याची तक्रार मी वरिष्ठ नेतृत्वाकडे केली आणि त्यांनी एक समिती बनवून या खोट्या माहिती देण्याविषयी योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन मला दिलं. माझी आपणास एवढीच विनंती आहे की ज्या लोकांनी आपणास चुकीची माहिती देऊन माझी नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्यांची नावं वरिष्ठ लोकांकडे देण्याचं सहकार्य आपण करावं. या सगळ्या प्रकरणानंतर भाजप श्रेष्ठींना हा वाद शमवण्यात यश आलं असं दिसतंय. दोघांच्याही वादामध्ये devendra fadnvis यांना मध्यस्थी करावी लागली आणि shweta shalini यांना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या दबावामुळे एक पाऊल मागे हटावं लागलंय. भाऊ तोरसेकर यांच्यासारख्या उजव्या विचाराच्या पत्रकाराला दुखावणं हे भाजपच्या पथ्यावर पडणार नाही हे पक्ष जाणून आहे. पण ह्या प्रकरणानंतर भाऊ तोरसेकर काय भूमिका घेणार आहेत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.